नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला कोंबडी वड्याची भाजणी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी काही जास्त सामानही लागत नाही, सगळं साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं. तर त्याच्यासाठी मी पहिल्यांदा हे तांदूळ थोडेसे धुवून सुकवून घेतलेले आहेत. हे घरामध्ये सुकवलेले आहेत फॅनखाली. आता हे आपण भाजून घेऊया. हे मी 1 किलोची भाजणी करत आहे. हे पहा मित्रांनो, आपले तांदूळ आता भाजून झालेले आहेत, ते आता मी काढून घेते. आता मी हे या भांड्यामध्ये काढून घेते. आता आपण ज्वारी भाजून घेऊयात. ज्वारी अंदाजे आपल्या पाव किलोचा डबा असतो तेवढी घेतलेली आहे मी. मंद आचेवरच भाजायचे, जास्त काय भाजत नाही बसायचं, थोडी गरम झाली की काढून घ्यायची. हे पहा मित्रांनो, आपली ज्वारी मस्त अशी भाजलेली आहे, ती पण आता आपण काढून घेऊया. 1 वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे मी. आता आपण ही डाळ काढून घेऊया. ते बघा, 1 वाटी आता उडदाची डाळ, ही पण आपण थोडीशी भाजून घ्यायची. थोडीशी गरम झाली की काढून घ्यायची, जास्त वेळ भाजत बसायची काही गरज नाही. आता ही उडदाची डाळ पण मी काढून घेते. पोहे भाजून घेते. जाड पोह्यामुळे आपले वडे छान असे क्रिस्पी होतात. आपले पोहेही छान भाजले गेलेले आहेत. आता मी पोहे काढून घेते. आता आपण धने भाजून घेऊयात. हे 2 चमचे धने आहेत, मस्त असे साफ करून मी घेतलेले आहेत. हे पहा मित्रांनो, आपले धने देखील मस्त भाजले गेलेले आहेत. आता आपण ते काढून घेऊयात. 2 चमचे मेथी भाजून घेते. मेथी जास्त भाजायची नाही, जास्त भाजली तर मग कडवट असं पीठ लागतं, त्यामुळे नॉर्मलच भाजायची. आणि मेथी पण काढून घेऊयात. हे 2 चमचे जिरं घेतलेलं आहे.
ते भाजून घेऊया. फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, बाकी काही जास्त भाजायचं नाही. काढून घेऊयात. 2 चमचे बडीशेप आणि 2 चमचे ओवा हे भाजून घेऊयात. बडीशेपमुळे एक छान अशी चव येते. भाजून झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊ. आता आपण तव्यामध्ये 4-5 लवंगा आणि मिरी 3-4 भाजून घेऊयात. याच्यामुळे आपल्या कोंबडी वड्यांना चव छान लागते. आता या भाजलेल्या आहेत, आता आपण त्या काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपली पूर्ण सामग्री भाजून झालेली आहे. हे पहा मित्रांनो, आपली मस्त अशी कोंबडी वड्याची भाजणी तयार झालेली आहे. आता ही आपण थोडीशी थंड होऊन द्यायची आणि घरघंटीवरती जर का तुम्ही दळत असाल तर 2 नंबरची चाळण लावून दळून घ्यायची आणि जर का बाहेरून दळून आणणार असाल मोठ्या चक्कीतून तर त्यांना सांगायचं थोडंसं जाडसर ठेवा, कारण की थोडंसं जाडसर जर का हे पीठ असेल तर आपल्याला वडे बनवायला खूप छान जातात आणि ते वडे छान क्रिस्पी पण होतात. तर तुम्हाला ही माझी भाजणी आवडली असेल तर एकदा तुम्ही हे करून बघा. आता गटारी अमावस्या येतच आहे, तर मस्त असा कोंबडी वडे आणि चिकन सुक्याचा बेत ठेवा किंवा मटणचा बेत ठेवा. आणि कोंबडी वडे आपण तसे काळ्या वाटाण्याच्या भाजीबरोबर पण करून खाऊ शकतो. त्यामुळे एकदा तुम्ही माझी ही भाजणीची रेसिपी करून बघा आणि तुम्हाला वडे कसे लागतात आहे तेही मला कमेंट्स करून सांगा. तुम्हाला जर का माझी ही भाजणी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.